हं. नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर आहे. तर मी शेतातच आहे. तर आता मी जात्यावरल्या ओव्या म्हणते. आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मुरुड गावी पेठामधी गाडी लाव गाडी दाट, गाडी लाव गाडी दाट, आडत्या पाहतोया पाहतोया व तुमची वाट, आडत्या पाहतोया पाहतोया व तुमची वाट. गाडी लाव गाडी दाट, राजसव बाळा येनू, माझ्या राजसा बाळानो, आडत्या पाहतोया पाहतोया व तुमची वाट, वाढत्या पाहतोया पाहतोया व तुमची वाट. मुरुड गावी पेठामध्ये मालाचा व झाडा झाला, मालाचा व झाडा झाला, तुम्हाला आडतेचा आडतेचा व घडी आला, तुम्हाला आडतेचा आडतेचा व घडी आला. मालाचा व झाडा झाला, माझ्या राजसा बाळानू, माझ्या राजसा बाळानू, तुम्हाला आडतेचा आडतेचा वगडी आला, तुम्हाला आडतेचा आडतेचा वगडी आला. मुरुड गावी पेठामध्ये बैल गाडीचा सुटला, गाडीचा व सूट येला, आडत्या गादीचा गादीचा व उठ येला, आडत्या गादीचा गादीचा व उठ येला. बैल गाडीचा सुटला, माझ्या व बाळाली दिखुनी, बाळाली व दिकुनी, आडत्या गादीचा गादीचा व उठ येला, आडत्या गादीचा गादीचा व उठ येला.
खळ्याच्या व पाळूला आई लक्ष्मी भागली, आई लक्ष्मी भागली, गोण्या उचलू उचलू व लाग येली, गोण्या उचलू उचलू व लाग येली. आई लक्ष्मी भागली माझ्या राजसा बाळाली, राजसाव बाळायली, गोण्या उचलू उचलू व लाग येली, गोण्या उचलू उचलू व लाग येली. पिकल व पिकयल जन बोलत ईशित, बोलत ईशित, नंदी बुडाले बुडाले वराशीत, नंदी बुडाले बुडाले वराशीत. जन बोलत ईशित माझ्यावर राजसा बाळाचे, राजसाव बाळाचे, नंदी बुडाले बुडाले वराशीत, नंदी बुडाले बुडाले वराशीत. पिकल व पिकयल जन मानित पिकल, जनव मानित पिकल, हेनी काळीला काळीला व कष्ट केलं, हेनी काळीला काळीला व कष्ट केलं. जन मानित पिकल माझ्यावर राजसा बाळान, एवढव माझ्या धनेन, हेनी काळीला काळीला व कष्ट केलं, हेनी व काळीला काळीला व कष्ट केलं. धन्यवाद.